वागर्थ विव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतपितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून विशेष प्रसाद म्हणजे कोणती आहे तर सद्गुरु माऊलीचा प्रवचन हे विशेष प्रसाद आहे. दर दिवस तुम्हाला श्रवण करणं आहे. सगळ्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये मिळू शकतो, परंतु गुरुमाऊलीचा प्रसाद मिळणं फार कठीण आहे. म्हणून गुरुप्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी असं म्हणून सांगितलं. तर या ठिकाणी आम्ही आल्याबरोबर फार सुंदर गीत म्हटले त्यांनी, मन लागो रे लागो. कुठं आमच्या मन कुठं कुठं लागलेले आहे तुम्हालाच माहिती आहे. अनेक ठिकाणी आमचं मन रमत असते, परंतु सद्गुरूच्या चरणाप्रती, सद्गुरूच्या वाणीच्या प्रती ज्यावेळी आमच्या मन रमते त्यावेळे हरपले तान भूक, शिल्लक काही राहत नाही, अपेक्षा शिल्लक राहत नाही. म्हणून आपल्या भनभने, आपला तणाव, आपला बेचैनी संपूर्ण दूर होण्याकरता आम्ही या ठिकाणी मार्गस्थ झालेले आहोत. या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा आमचं मन कुठं कुठं रमत असेल, गुरुमाऊलीच्या चरणाच्या प्रती आमचं मन रमत नसेल तर आपल्याला कुठेही थारा मिळणार नाही. म्हणून आज बराच वर्षापासून किंवा लग्न झाल्यापासून किंवा लहान असल्यापासून तुम्हाला आजाद पंचीसारखं उडण्यासारखं मुक्का मिळालेले नव्हते. काही काही लोकांना आता उडता पंची झालेले आहात. पिंजरामधून कसं भार काढल्याबरोबर फर्र दिशी उडून जाते ना पंख काढून, त्या प्रकारचे काही काही माता मंडळी पिंजरामधून बाहेर निघालेले आहेत. तर इतका आनंदाचा सोहळा या ठिकाणी आपण कुठेही आनंद लुटू शकत नाही. सीता मातांना विचारले, महलमध्ये तुला आनंद वाटत होता किंवा जंगलमध्ये? त्यावेळे सीता म्हणाले, जंगल में मंगल आहे, काही आम्हाला कमी पडलेले नाही. आशुतोष भगवान भोलेनाथ आमच्यावर त्यांच्या कृपा होतं. कुठं गेले ठिकाणी आदिवासी लोक आमचं इतका आनंदानं सेवा करत होते आणि ते सेवे आम्ही कधीही विसरू शकत नाही, तिथलं फळ विसरू शकत नाही, जवळजवळ मुळी कंद जे आहे ते विसरू शकत नाही. परंतु या महलमध्ये जे तूप पोळे तुम्ही जे वाढू लागला ना, ह्याच्यामध्ये तूप पोळे दिसते, परंतु त्यांच्या एवढं प्रेम ह्याच्यामध्ये दिसू शकत नाही म्हणून असं म्हटलं.
वस्तू भरपूर आम्हाला मिळू शकतात, परंतु वस्तू सोबत प्रेम मिळणं फार मुश्किल आहे. आणि भक्तीचा रस या ठिकाणी या वस्तूचा सोबत देऊन तुम्हाला प्रसादाचा व्यवस्था या ठिकाणी करत आहात. त्याकरता वाटात जे आपल्याला सेवा करणारे जे भक्त आहे, फक्त तुम्हाला अन्न देत नाही, अन्नासोबत त्यांच्या प्रेम देतात, त्यांच्या भक्ती देतात, म्हणून आम्हाला तृप्ती मिळते.
अशीच नवनवीन प्रवचन आणि सुंदर कीर्तन ऐकण्यासाठी शिवानंद आश्रम TAMLOOR या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.